सगळ्यात आधी सर्वांचं नगरपंचायतमध्ये सर्व पत्रकारांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. आज आपण पत्रकार परिषद घेण्याची पण एक विशेष बाब आहे. आपण कुडाळच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा सध्या सुरू असलेले प्रोजेक्ट असतील, विकास कामं असतील, यांच्या निमित्ताने आपण सोशल मीडियावरनं नेहमी बोलत आलेलेच आहोत. आपली कामं आपण बघतच असाल, पण आज एक विशेष गोष्ट आहे ज्याच्यासाठी आपण समोर सगळे भेटत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान 5मध्ये कुडाळ नगरपंचायतने विभाग स्तरावर 15,000 ते 25,000 लोकसंख्या गटात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. याबाबत अधिकृत शासन निर्णय काल दिनांक 17/2/2026 रोजी पर्यावरण विभागाकडून प्राप्त झाला आहे. तसंच कुडाळ नगरपंचायतीस रक्कम रुपये 75 लक्ष बक्षीस जाहीर झालेलं आहे. याबद्दल मागील वर्षाच्या स्पर्धेत राज्यस्तरावरनं कुडाळ नगरपंचायतचा 62वा क्रमांक होता. पण यावेळी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून कुडाळ नगरपंचायत 10व्या क्रमांकावर कुडाळ नगरपंचायतने झेप घेतलेली आहे. खरंच त्यामुळे कुडाळ नगरपंचायतमध्ये आनंदाचं असं वातावरण आहे. या अभियानामध्ये आम्ही केलेली थोडी प्रभावीपणे राबवण्यासाठी उपक्रम घेतले होते, त्याबद्दल मी थोडी माहिती देऊ इच्छिते. त्यामध्ये एक पर्यावरण संवर्धन करण्यासाठी कुडाळ नगरपंचायतद्वारे वृक्ष लागवड, शेवगा वाटप, त्याच्यानंतर महिला बचत गटांमध्ये जाऊन जनजागृती करणे, शालेय विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करणे, नगरपंचायतद्वारे ई वाहनांचे प्रदर्शन, सौर ऊर्जेच्या वापराबाबत माहिती देण्यासाठी विशेष पर्यावरण महोत्सवाचे आम्ही आयोजन केले होते. त्यानंतर ई चार्जिंग स्टेशन उभारणी, सोलर लाईट उभारणी. आता शहरात आपण सोलर लाईट्सची जास्त मोठ्या प्रमाणात उभारणी केलेली आहे. त्याच्यानंतर सायकल ट्रॅक तयार करणे, हवा गुणवत्ता तपासणी, वॉटर ऑडिट असे ठराविक उपक्रम आपण हाती घेतले होते. या उपक्रमांना अनुषंगाने हे सगळं हे करून आपल्याला हे बक्षीस मिळालेलं आहे. वरील काम पार पडताना नगराध्यक्ष म्हणून तसेच माझे सर्व सन्माननीय सहकाऱ्यांनी सभागृहाच्या माध्यमातून या सर्व कामांना मंजुरी दिली. त्याचप्रमाणे जिकडे गरज आहे अशा गरजेनुसार आपण निधी वापरास मुभा पण दिलेली आहे. त्याचप्रमाणे या कुडाळ नगरपंचायतचे तत्कालीन मुख्याधिकारी श्री नातूसाहेब तसेच सध्या कार्यरत असलेले मुख्याधिकारी औंधकर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली हे अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. कुडाळ नगरपंचायतचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी यासाठी विशेष मेहनत अशी घेतलेली आहे. त्यांचे मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करते. हे अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी कुडाळ नगरपंचायतमधील सर्व आपले सुजाण नागरिक, त्याचप्रमाणे विक्टर डॉन्टस लॉ कॉलेज, संत राऊळ महाराज महाविद्यालय, कुडाळ शहरातील सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन, महिला बचत गट यांचे विशेष सहकार्य आम्हाला लाभले.
ही एक कुडाळ शहरासाठी मोठी अचीवमेंट आहे. यापुढे देखील कुडाळ नगरपंचायत या स्पर्धेत अधिक जोमाने भाग घेणार आणि भाग घेणार असून राज्यस्तरावर उत्तम क्रमांक मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, हे ध्येय आम्ही नजरेसमोर ठेवले आहे. या वर्षीच्या स्पर्धेसाठी आम्ही EV charging station उभारणे, निर्माल्य खत निर्मिती, सोलर लाईट्स, वृक्ष लागवड, जलसंधारण, पर्यावरण महोत्सव, प्लास्टिक बंदी अशा स्वरूपाच्या उपक्रमावर भर देणार आहोत. त्याचप्रमाणे या सर्व उपक्रमांमध्ये सर्व ज्यांनी आम्हाला मदत केली, त्यानंतर आपले सगळे सहकारी यांचे पण मी आभार मानते. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला नेहमी मार्गदर्शन देणारे आपले कार्यतत्पर आमदार निलेशजी राणे साहेब यांचं आम्हाला नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं, त्यांचं पण मी विशेष आभार मानेन. त्यानंतर यापुढे आपल्या शहरावर जे मूलभूत आपले प्रकल्प आहेत, त्यामध्ये पाणीपुरवठा असू देत, घनकचरा व्यवस्थापन, त्याच्यानंतर दर्जेदार रस्ते निर्माण, सध्या आपले शहरातले पण रस्त्याची कामं सगळी व्यवस्थित चालू आहेत. असे मूलभूत विकास करणारे प्रोजेक्ट जे आहेत ते आपण हाती घेतलेले आहोत. तुम्हा सर्वांचं सहकार्य यापूर्वी, ह्या आधी पण आम्हाला लाभलेलं आहे, यापुढे पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला असंच लाभू दे, एवढंच तुम्हाला सांगते आणि इथेच थांबते. सगळ्यांनी आल्याबद्दल धन्यवाद.